मीन राशी. नमस्कार मीन राशी परिवार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं RashiSwamiMauli या आपल्या आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय चॅनलवर. मीन राशीच्या बंधू भगिनींनो, आजचा हा व्हिडिओ फक्त भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्यात दडलेलं एक सत्य उघड करणारा संदेश आहे. जर अलीकडे तुम्हाला मन शांत राहत नसेल, झोपेमध्ये अचानक दचकायला होत असेल किंवा एखादी गोष्ट सतत मनात घोळत असेल, तर हे योगायोग समजू नका. सत्तावीस ते एकतीस जानेवारी दरम्यान ग्रहांची अशी हालचाल होत आहे जी मीन राशींच्या लोकांना स्वतःपासून लपलेलं सत्य दाखवणार आहे. या काळात काही गोष्टी समोर येतील ज्या ऐकून मन सुन्न होईल, पण त्याच गोष्टी तुम्हाला चुकीच्या मार्गावरून परत आणणाऱ्या ठरतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचं भाकीत मीन राशींच्या लोकांसाठी जीवन बदलणारा निर्णय घ्यायला भाग पाडू शकतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे नक्की टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा काळ सामान्य नाही, कारण या काही दिवसांमध्ये ब्रह्मांडातून येणारे संकेत अत्यंत तीव्र स्वरूपात कार्यरत आहेत. अनेक जणांना अचानक अस्वस्थता, झोप न लागणे किंवा मनात न समजणारी भीती जाणवत आहे. हे केवळ योगायोग नसून ग्रहांच्या सूक्ष्म हालचाली त्यामागे कार्य करत आहेत. या काळात मन अधिक संवेदनशील बनते आणि दडलेली सत्य समोर येऊ लागतात. जे सत्य आत्तापर्यंत दडपले गेले होते ते आता उघड होण्याच्या मार्गावर आहेत. अनेकांना त्यांच्या आयुष्यातील काही निर्णयांबद्दल पश्चाताप जाणवू शकतो. काहींना अचानक एखाद्या व्यक्तीचे खरे रूप दिसू शकते. या दिवसात अंतर्मन अधिक जागृत होते, विचारांची तीव्रता वाढते आणि आध्यात्मिक दृष्टीने हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे हे ऐकू येईल. जे दुर्लक्षित करू नका, कारण यातच पुढील दिशा दडलेली आहे हे लक्षात ठेवा. या कालखंडात सर्वात पहिले जे बदल जाणवतील ते मानसिक पातळीवर असतील. काही विचार वारंवार मनात येत असतील आणि तुम्हाला अस्वस्थ करतील. हे विचार केवळ कल्पना नसून भविष्याची चाहूल असू शकते. अनेकांना अचानक जुन्या आठवणींचा मारा जाणवेल. काही गोष्टी पुन्हा समोर येतील ज्या विसरल्या गेल्या होत्या. या काळात निर्णय घेण्यापूर्वी अंतःकरणाचा आवाज ऐकणे अत्यंत आवश्यक आहे. कोणाच्याही बोलण्यावर आंधळा विश्वास ठेवू नका, कारण भ्रम आणि सत्य यामधला फरक ओळखण्याची हीच वेळ आहे. आध्यात्मिक संकेत सांगतात की ज्यांनी आत्तापर्यंत स्वतःकडे दुर्लक्ष केलं आहे त्यांना हा काळ जोरदार धक्का देऊ शकतो. काही सत्य इतकी तीव्र असतील की झोप उडेल, पण हीच सत्य पुढील उन्नतीचे दार उघडतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझा विश्वास आहे असे नक्की टाईप करा. या दिवसात आर्थिक बाबतीत काही अनपेक्षित माहिती समोर येऊ शकते. एखाद्या व्यवहारामागील लपलेलं सत्य उघड होण्याची दाट शक्यता आहे.
काहींना कळेल की ज्याच्यावर विश्वास ठेवला होता तो विश्वासास पात्र नव्हता. या उलगड्यांमुळे मन अस्थिर होऊ शकते, परंतु ज्योतिषशास्त्र सांगते की हा उलगडा भविष्यातील मोठ्या नुकसानापासून वाचवणारा ठरेल. या काळात कोणतेही कागदपत्र वाचताना विशेष काळजी घ्या. घाई गडबडीत घेतलेले निर्णय हे अडचणीत टाकू नका. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ सावध राहण्याचा आहे. सत्य जरी कटू असले तरी ते स्वीकारल्याशिवाय मार्ग सुटत नाही. या दिवसात मिळणारे संकेत हे अजिबात दुर्लक्ष करू नका. नातेसंबंधांच्या बाबतीत हा काळ फार निर्णायक ठरू शकतो. काही नात्यांमधील खोटेपणा स्पष्टपणे समोर येऊ शकतो. ज्यांच्यावर जीव टाकला होता त्यांच्याबद्दल वेगळेच सत्य समजू शकते. यामुळे मन दुखावले जाईल, पण डोळे उघडतील. आध्यात्मिक नियम सांगतो की जे नाते सत्यावर चाललेले आधारित असते ते टिकत नाही. या काळात भावनिक निर्णय घेऊ नका. शांतपणे निरीक्षण करा. कोण बोलतोय यापेक्षा कोण कृती करतोय याकडे लक्ष द्या. काही संबंध तुटण्याच्या मार्गावर जातील, पण त्याच वेळी नवीन अधिक प्रामाणिक नात्यांची बीजे रोवली जातील. हा काळ वेदनादायी असला तरी आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने या काळात शरीर काही संकेत देऊ शकते. थकवा, डोकेदुखी, झोपेचा अभाव किंवा मनाची अस्वस्थता वाढू शकते. हे सर्व दुर्लक्ष करण्यासारखे नाही. शरीर आणि मन यांचा समतोल बिघडण्याची ही लक्षणे आहेत. आध्यात्मिक दृष्टीने हा इशारा आहे की स्वतःकडे लक्ष द्या, जीवनशैलीत सुधारणा करा, वेळेवर विश्रांती घ्या आणि या काळात ध्यान, प्रार्थना किंवा शांत बसणे अत्यंत उपयुक्त ठरेल. कारण मन जितके शांत राहील तितके सत्य स्पष्टपणे दिसेल. स्वतःला समजून घेण्याची हीच योग्य वेळ आहे. या काळात काही लोकांना अचानक आध्यात्मिक ओढ वाढताना जाणवेल. काही प्रश्न मनात निर्माण होतील ज्यांची उत्तरं भौतिक जगात मिळणार नाहीत. जीवनाचा खरा उद्देश काय आहे याचा विचार सुरू होईल. हे संकेत सामान्य नाहीत, तर ग्रहांची स्थिती अंतर्मुख होण्यास भाग पाडत आहेत. जे लोक सतत धावपळीत होते त्यांना थांबवून विचार करायला भाग पाडले जाईल. हा काळ आत्मजागरूकतेचा आहे. जे जितके विरोध करतील तितकाच मानसिक ताण वाढेल. स्वीकार केल्यास मार्ग सुलभ होईल. कामाच्या ठिकाणी काही गुप्त गोष्टी उघड होऊ शकतात. कोणीतरी मागे काय बोलत होते हे समोर येऊ शकते. यामुळे तणाव निर्माण होईल, परंतु हा उलगडा तुम्हाला सावध करेल. या काळात कोणावरतीही अतिविश्वास ठेवू नका. स्वतःच्या कर्तृत्वावर लक्ष केंद्रित करा. ग्रहसूचक इशारे सांगतात की मेहनतीचे फळ उशिरा मिळेल, पण नक्की मिळेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या मेहनतीचे फळ मला मिळणार आहे असे नक्की टाईप करा. फसवणूक ओळखण्याची दृष्टी तीव्र होईल, हीच तुमची खरी ताकद ठरेल. या दिवसात काही लोकांना अचानक एखादे स्वप्न किंवा चिन्ह वारंवार दिसू शकते. ही चिन्ह साधी नसून चेतावणी स्वरूपाची असू शकतात. मनाने त्याकडे दुर्लक्ष करू नका. आध्यात्मिक शास्त्रानुसार अशा काळात मिळणारे संकेत ही भविष्याची दिशा दाखवतात.
जे ऐकायला अवघड वाटेल तेच सत्य असण्याची शक्यता जास्त आहे. या सत्याला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. कुटुंबाशी संबंधित एखादा विषय अचानक चर्चेत येऊ शकतो. काही जुने निर्णय पुन्हा तपासले जातील. काही गोष्टींचा अर्थ आता वेगळ्या पद्धतीने समजेल. या उलगड्यांमुळे काही गैरसमज दूर होतील, परंतु सुरुवातीला मन अस्वस्थ होईल. संयम ठेवा. सत्य स्वीकारल्यास शांती मिळेल. हा काळ कुटुंबातील नात्यांची कमजोरी कसोटी पाहणारा आहे. या काळात आध्यात्मिक संरक्षणाची गरज वाढते. नकारात्मक विचारांपासून दूर राहणे आवश्यक आहे. कोणाच्याही बोलण्यामुळे स्वतःवर शंका ठेवू नका. ग्रहांच्या हालचाली मानसिक खेळ खेळतात, म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा. अंतःकरणाचा आवाज ऐका. चुकीचा मार्ग निवडल्यास पश्चाताप होऊ शकतो. योग्य मार्ग निवडल्यास आयुष्याला नवी दिशा मिळेल. या दिवसात एक मोठे सत्य उघड होईल, जे तुमच्या आयुष्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकते. हे सत्य ऐकून सुरुवातीला धक्का बसेल, पण दीर्घकाळासाठी ते फायदेशीर ठरेल. काही गोष्टी जशा वाटत होत्या तशा नाहीत हे कळेल. हा उलगडा तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत करेल. सत्य स्वीकारण्याची तयारी ठेवा. ज्योतिषशास्त्र सांगते की या काळात कर्माचे फळ झपाट्याने मिळते. चांगले कर्म असेल तर संरक्षण मिळेल, चुकीचे कर्म असेल तर त्याचे परिणाम समोर येतील. त्यामुळे स्वतःच्या कृतींकडे लक्ष द्या. कोणाचाही अपमान करू नका. शब्द जपून वापरा, कारण शब्दही कर्म बनतात. या काळात नवीन सुरुवातीची बीजे रोवली जात आहेत. काही गोष्टी संपल्यासारख्या वाटतील, पण प्रत्यक्षात त्या नव्या मार्गासाठी जागा करत आहेत. जुन्या सवयी, जुन्या नात्यांचा मोह सोडणे आवश्यक ठरेल. हे कठीण असेल, पण आवश्यक आहे. परिवर्तनाशिवाय प्रगती होत नाही, हे लक्षात ठेवा. हा काळ तुमच्या अंतर्मनाची परीक्षा पाहणारा आहे. भीतीवर मात केली तरच पुढचा मार्ग स्पष्ट दिसेल. सत्यापासून पळ काढल्यास अस्वस्थता वाढेल. धैर्य ठेवा. जे घडत आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे. जरी सध्या ते वाटत नसले तरी आध्यात्मिक शक्ती तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. शेवटी एवढंच सांगायचं आहे की या काही दिवसात जे उलगडे होतील ते आयुष्य बदलणारे असू शकतात. झोप उडेल, मन अस्वस्थ होईल, पण डोळे उघडतील. सत्य स्वीकारल्यावरच खरी शांती मिळते. हा काळ संपल्यानंतर तुम्ही पूर्वीसारखे राहणार नाही. अधिक जागरूक, अधिक परिपक्व आणि अधिक सजग व्हाल. हा बदलच तुमची खरी ताकद ठरेल. लक्षात ठेवा, तुमच्या राशीसाठी खाली काही मी उपयुक्त असे प्रोडक्ट टॅग केलेले आहेत, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स एकदा नक्की चेक करा आणि जर हे प्रोडक्ट तुम्हाला हवे असतील तर नक्की खरेदी करू शकता. राशीच्या जातकांनो, आज आपण ऐकलेली भाकिते ही घाबरवण्यासाठी नाहीत, तर अंतर्मन जागृत करण्यासाठी आहेत. मीन राशी ही स्वभावाने भावनिक असते, पण त्याच भावनेत अद्भुत अंतर्ज्ञानाची शक्ती ही दडलेली असते. जर या व्हिडिओतील एखादी गोष्ट तुमच्या आयुष्याशी खोलवर जुळत असेल तर तो संकेत समजून घ्या, कारण ब्रह्मांड कधीही विनाकारण इशारे देत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, मीन राशींच्या इतर लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच शांत, सत्य आणि योग्य मार्गदर्शनासाठी RashiSwamiMauli या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेलं जॉईन बटन नक्की क्लिक करा. शांत रहा, सजग रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.